अ, मंडळी नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
खिल्लार शेतकरी शान परिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा आणि आजच करा, कारण का या खिल्लार दुनियेमध्ये वेळेवरती जागृत होणं गरजेचं आहे. आणि जागृती कशाला म्हणायचं किंवा वास्तव जागृती कशाला म्हणायचं, खिल्लार शेतकरी शान परिवारच्या प्रत्येक कामगिरीतून आणि प्रत्येक संदेशमधून, प्रत्येक भेटीतून, प्रत्येक व्हिजिटमधून ते तुम्हाला समजून येईल. तर आज आपण ज्या ठिकाणी आलोय त्या ठिकाणची ओळख, ज्यांच्या गोट्यात आलोय त्यांची ओळख किंवा इतर खिलारप्रेमी आलेत तर त्यांची ओळख एक छोटीशी मी करून देतोय. आणि त्यानंतर जे पाहिजे ते त्यांच्याकडून व्यक्त होतंय का आणि त्या झालेल्या उत्तरातून आज जागृती होऊ शकते का, किंवा आज कोणत्या भागामध्ये खिलार संगोपन करतायत आणि का करतायत याबद्दल परत आपण एक पाच मिनिटं चर्चा करणार आहोत. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार साहेब. माझं नाव संजय शेंडगे, राहणार इथला डिंगोरचा. आणि इथं तुम्ही माझ्या गोठ्यावर आला, अत्यंत आनंद झाला मला तुम्ही इथं आलेलं पाहून. आणि आपलं हे पशुधन तुम्ही पाहताय त्याच्याबद्दल आता काही माहिती सांगतो मी तुम्हाला. असं.
आपला परिचय?
संपत कोरडे, बोरी बुद्रुक, तालुका जिल्हा विसापूर.
आपला परिचय दादा?
नमस्कार, देवदास आवटी, मी जुन्नर बोरीचा.
दादा आपला परिचय?
नमस्कार, बंधूच मी, छोटा बंधू
नमस्कार.
छोटे बंधू आहेत आणि खिल्लारप्रेमी आहेत.
गिरीश गिरीश कोरडे.
यांच्याकडे गाड्याची बैल असतात, गाया पण आहेत त्यांच्याकडे.
सोबतच घरी आपली बैल वगैरे आहेत.
आणि माझे जवळचे मित्र
तर हे सगळे एकत्रित झालेत की खिलार शेतकरी शान परिवार या ठिकाणी आलेला आहे समजल्यानंतर सहज एक छोटीशी भेट म्हणून ते इथपर्यंत आलेत आणि त्यांना काय यावंसं वाटलं एक दोन मिनिटात विचारतोय आणि त्यानंतर बाकीच्या चर्चेला मी सविस्तर सुरुवात करतोय. तर आज या ठिकाणी आलात नेमकं म्हणजे तुम्हाला बातमी कोणी दिली किंवा का आलात?
काहीतरी खिलार क्षेत्रासाठी करण्याची इच्छा आहे, आपल्या हातून जेवढं योगदान होईल तेवढं. आणि मित्रपरिवार सर्कल आहे त्याच्यामुळे.
आणि सक सकाळ हे माझे जवळचे मित्र आहेत. तुम्ही येणार आहे मला कल्पना आल्यानंतर मी यांना फोन केला, म्हटलं असे असे राजसाहेब आपल्याकडे येत आहेत, वेळात जर वेळ काढून तुम्हाला येता आलं तर या, एका चांगल्या व्यक्तिमत्वाबरोबर तुमची ओळख होईल, भेट होईल आणि सविस्तर चर्चा करता येईल. या हिशोबाने मी त्यांना बोलवलं, ते आले तुमच्या वेळेनुसार इथे हजर झाले.
म्हणजे अर्थात त्यांना एक जाणीव झाली की आपल्याला काहीतरी शिकायचं आहे किंवा खिलार क्षेत्रामध्ये काहीतरी ऐकायचं आहे, या दृष्टिकोनातून ते एकत्रित आलेले आहेत. मी आलो होतो एका व्यक्तीकडे आणि त्या व्यक्तीने संदेश दिल्यानंतर इतर खिलारप्रेमी सुद्धा त्यांच्या गोठ्यात आलेले आहेत, याचं बघून मला आनंद झाला. आणि उद्या असे खिलारप्रेमी प्रत्येक गोठ्यामध्ये सरळ पद्धतीची जेव्हा भेट देतील तर तेव्हा त्या ठिकाणी जे काय व्यक्त होत आहेत किंवा कशासाठी जात आहेत, कशासाठी येत आहेत हे सुद्धा बारीक जाणून घेणं गरजेचं आहे. तर हा व्हिडिओ किंवा इथून पुढचे भाग बारकाईने ऐकायला विसरू नका. आणि या गोठ्यामध्ये प्रत्येक गायीचं वर्णन, गाई का घेतली, कुठून घेतली, कशासाठी घेतली आणि किती गायी आहेत आणि आता सध्या उद्देश काय त्या गायींचा, हे पुढील भागामध्ये तुम्हाला मी सविस्तर दाखवतो. धन्यवाद.